चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ज्या मजूर सेवा सहकारी संस्था आहेत, त्या मजूर सेवा सहकारी संस्थेमध्ये श्रीमंताच्या नावाने, म्हणजे श्रीमंत जे लोक आहेत ते मजुराच्या नावाने जे तिथे मजूर सेवा सहकारी संस्था चालवतात आणि जे शासनाचा जो GR आहे, शासनाचं जे धोरण आहे, त्याच्यामध्ये असं आहे की बाबा श्रमिकांना त्या श्रमाच्या माध्यमातून त्यांना मोबदला मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी म्हणून महाराष्ट्र अधिनियम अंतर्गत जे आहे मजूर सेवा सहकारी संस्था स्थापन करण्याच्या संदर्भामध्ये कायदा बनलेला होता. त्याच्या अंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 50च्या वर तर जे मजूर सेवा सहकारी संस्था आहे त्याचे चालक आणि मालक म्हणजे त्याचे सचिव आणि अध्यक्ष जे आहे हे श्रीमंत आहे आणि मजूर जे आहे फक्त नावापुरते मजूर आहे. बरं, तिथे तहसील कार्यालयामधून या सर्व श्रीमंतांना मजूर असल्याचा दाखला मिळतो कसा, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि या संदर्भामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही जिल्हा उपनिबंधक कार्यालयामध्ये वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे की बोगस जे मजूर सेवा सहकारी संस्था आहे त्या सर्व जे आहे त्यांच्यावर उच्चस्तरीय चौकशी करून कारवाई करण्यात यावी. तर जवळपास 5 वेळा आम्ही निवेदनं दिली, पण त्याचं कुठलंही उत्तर नाही आलं. शेवटी त्यांनी उत्तर असं पाठवलं की या संदर्भामध्ये तुम्ही जे आमच्यावर आरोप केले त्याचे पुरावे आम्हाला द्या. अरे, तुम्ही जे DDR जो आहे स्वतः त्या मजूर सेवा सहकारी संस्थेचं रजिस्ट्रेशन करतो, त्याचं जे कामं वाटपाचं काम त्यांच्याकडे आहे आणि त्याच्यावर जे ऑडिट करण्याचं काम त्यांच्याकडे आहे, सर्व गोष्टी तुमच्याकडे आहे. आणि तुम्हाला समजा जर आम्ही पुरावे दाखवायचे तर मग तुम्ही करता का नेमकं, म्हणजे तुम्ही कशासाठी आहे? आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही त्यांना 10 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे की 10 दिवसामध्ये तुम्ही आम्हाला जे आम्ही जे आरोप केलेले आहे त्या संदर्भामध्ये आम्हाला जे कारवाई पाहिजे, अन्यथा तुमच्या विरोधामध्ये आम्ही न्यायालयातून गुन्हा दाखल करू आणि तुमच्या विरोधामध्ये आम्ही जे आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे अभिनव आणि खडखट्याक असं आंदोलन करू, त्याची संपूर्ण जबाबदारी तुमची राहील.